कौशिक.
आयु, आरोग्य.
या ना, असं या बाबा. या रे, लांब घ्या. बोला गो माता की जय. बोला गो माता की जय. बोला.
इकडं पण या.
विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वती प्रणम्याद्यो सर्व कार्यार्थ सिद्धये. तुम्ही जे जे कार्य
सेक्रेटरी कारकिर्दीला चार चांद लागू दे.
Thank you. Call to order. सर्वांनी 2 मिनिटं उभा राहावे. राष्ट्रगीत एक साथ.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा.
नमस्कार सर्व माननीय रोटरी मेंबर्स, इनरव्हील मेंबर्स, या सर्वांचं प्रथमतः मी आज ह्या रोटरीच्या 24-25 वर्षाचा व इनरव्हीलचा 24-25 वर्षा जे वर्ष आहे त्यासाठी सर्वांचं स्वागत करतो.
प्रथमतः मी आज इथे मागील वर्षाचे जे अध्यक्ष आणि सेक्रेटरी शैलेशभाई वखारिया व अतुलजी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी यशस्वीपणे वर्ष पार केलं. तसेच विनिता भाभी आणि चांडक भाभी ह्यांनी चांगल्या पद्धतीने मागच्या वर्षी इनरव्हीलची धुरा सांभाळली, त्यासाठी त्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. यावर्षी तसं बघायला गेलं तर हे वर्ष रोटरीसाठी थोडंसं आहे महत्त्वाचं, पण थोडं यावर्षी थोडंसं अध्यक्षपदासाठी आणि सेक्रेटरीसाठी थोडीशी उशिरा सुरुवात झाली आमच्याकडून, त्यामुळं अजून BOD वगैरे सगळ्या गोष्टीची स्थापना व्हायची आहे. तसेच यावर्षी म्हणायला गेलं तर सदस्य पण थोडेसे वाढवायची आमची इच्छा आहे की यावर्षी वाढतील. यावर्षी रोटरीचे जे डिस्ट्रिक्टचे DG आहेत ते डॉक्टर साबू आहेत. तर थोडीशी सुरुवात आमची झाल्यामुळं आम्हाला यावर्षी काय करायचं आहे हे थोडंसं ते अजून ठरवायचं आहे.
गोल रखे मैंने.
ते आम्ही या वर्षात नक्कीच ह्या महिन्यामध्ये येणाऱ्या वर्षात या जुलै महिन्यामध्ये नक्की ठरवू आम्ही काय करायचं आहे ते. तसेच माझी अशी अपेक्षा आहे की यावर्षी थोडंसं सगळ्यांच्या इन्व्हॉल्वमेंट, सर्व मेंबर्सची इन्व्हॉल्वमेंट यावर्षी आपल्या रोटरीमध्ये असेल आणि त्या पद्धतीने जे यावर्षी रोटरीचे गोल्स आहेत आणि इंटरनॅशनल रोटरीकडनं ज्या काही अपेक्षा आहेत त्या आम्ही दोघं ॲज अ सेक्रेटरी आणि प्रेसिडेंट म्हणून पूर्णपणे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे असं आमचं ध्येय आहे. तसेच यावर्षीचे प्रथमतः मी यावर्षीचे अध्यक्ष अतुल याने ह्या वर्षीची रोटरीची धुरा सांभाळली ह्यासाठी त्याचं पहिल्यांदा अभिनंदन मी करतो. तसेच इनरव्हीलच्या या वर्षीच्या होणाऱ्या अध्यक्ष गौरी भाभी आणि मोना सेक्रेटरी ॲज मोना भाभी ह्यांचंही मी परत एकदा अभिनंदन करतो. आणि आम्ही शामराजींना विनंती करतो की त्यांनी रोटरीचे अध्यक्ष अतुलजींचं स्वागत करावे.
काट्या आहेत बरं का.
Thank you.
अभिनंदन.
Yes, thank you.
दिवस आणि हा क्षण आणि ही जागा आहे. 2002 साली मी आणि प्रदीपने ठरवलं की आपण वर्षभर एवढं सामाजिक काम करतोय, एक चांगल्या त्याची मुहूर्तमेढ चांगली व्हायला पाहिजे असा एक विचार होता आणि या निमित्तानं आम्ही इथं गोपूजनाला आलो होतो. फक्त दिवस 20 वर्ष लोटली, समाजकार्याची जबाबदाऱ्या वरचेवर वाढत गेल्या, अँगल्स बदलत गेले, चॅलेंजेस वाढत गेले. पण सांगण्यास खूप आनंद वाटतो की रोटरीची टीम, इनरव्हील टीम खूप चांगल्या पद्धतीनं काम करत राहिली. वर्ल्ड वाईड आपण पाहिलं तर पोलिओ करेक्टिव्हसारखी चॅलेंजेस एवढी मोठी असताना रोटरीनंच फक्त ती चॅलेंजेस घेऊ शकले. दुसरी गोष्ट सांगायची खूप महत्त्वाचं वाटतं की फरक काय पडतो असं बारकं वाटतं आपल्याला की पोलिओ करेक्टिव्हचे डोसेस दिले आपण. मला वाटतं डॉक्टर मॅडम माहिती आहे तुम्हाला, 3 वर्षाचं आपण ठरवलेलं कॅल्क्युलेशन होतं की पोलिओ डोसेस 3 वर्ष कंटिन्युअस दिले तर आपला पोलिओ नामशेष होईल. पण लागले 9 वर्ष. लुपफुल काही असतील पण टार्गेट आपण करतो काय आणि होतं किती अचीव करायचं खूप अवघड असतं. मला फरक काय पडतो हे मी म्हणत होतो, ज्याच्या घरात पोलिओ पेशंट आहे ना त्यांनाच माहीत असतं पोलिओ काय ते, how to carry. आणि यामुळं आम्हाला खूप स्वाभिमान वाटतो की बिंग रोटेरियन एवढी फी आम्ही कशाला द्यायची, त्या फीचं काय होतं आणि ही फी कॉजसाठी. हा विषयाचं चिंतन एवढ्यासाठी की new office bearers Inner Wheel असतील, रोटेरियन असतील, एव्हरीबडी should think positively. जे बी करायचं आहे आपल्याला, फक्त आपल्यापासून कुणी लाभार्थी एक असू देत, 100 असू देत, 1000 असू देत, पण रोज एक लाभार्थी आपल्या ऑर्गनायझेशनतर्फे व्हायलाच पाहिजे. हे टार्गेट माझ्या काळात प्रदीप भाऊनं मांडलं होतं आणि मी एकही दिवस ब्लँक सोडला नव्हता. जिम्मेदारी तुमच्याकडे बी स्ट्रॉंग मेंबर्स आहेत, आमच्याकडे पण स्ट्रॉंग मेंबर्स आहेत. फक्त अडचण डिलिव्हरी करा की बाबा तुम्ही हे करा, तुम्ही हे करा, तुम्ही हे करा. सगळेजण आपल्याच कॅपॅसिटीचे आहेत, कर्तबगार आहेत. या निमित्तानं आलेल्या सर्व उपस्थितांचं जी थोडीशी आपण सामाजिक सेवेमध्ये थोडंसं बॅकफूटवर म्हणायला सगळ्याच्या समोर ॲक्सेप्ट करायला हरकत नाही, पण पुन्हा एकदा जोमानं कामाला लागूया आणि बार्शी रोटरीची ही 70 वर्षाची परंपरा चांगल्या पद्धतीनं पुढे नेऊया.
अतुलजी कल्याणी, सेक्रेटरी ज्यांना पाठीमागे मी अध्यक्ष असताना ज्यांना अतिशय दांडगा सेक्रेटरी पदाचा अनुभव आहेत, ते आमचे सन्मित्र कौशिकजी बंडेवार, या नूतन अध्यक्ष गौरी भाभी, सौ मोना भाभी आणि एकूणच सर्व उपस्थित सर्व रोटरियन्स आणि इनरव्हील क्लब सदस्य. आपण रोटरीमध्ये रोटरी इंटरनॅशनलचे काही गोल्स आपण फॉलो करत असतो. त्याचबरोबर आपल्या DG ऑफिसपासून डिस्ट्रिक्टचे गोल्स आपण फॉलो करत असतो आणि त्याबरोबर आपण स्वतःच्या क्लबचे काही गोल्स या वर्षासाठी सेट करत असतो. जसं कौशिकभाईंनी सांगितलं की अजून आमचे गोल सेट व्हायचे आहेत, पण माझी त्याच्यामध्ये जवाहरभाई एक महत्त्वपूर्ण सूचना असेल की हे करत असताना ज्याला आपण युटिलिटी रिलेटेड ॲप्रोच ज्याला म्हणतो आपण, ज्या गोष्टीची उपयुक्तता आहे असे गोष्ट स्पेसिफिक गोल्स आपण समोर ठेवले पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आता मी बोलता बोलता भाभीनं सांगितलं, किचन गार्डन छोटासा विषय आहे, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आहे आणि काही ना काही स्वतःलासुद्धा आणि इतरांना त्या नॉलेजचा फायदा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या ज्या आपल्या पास्ट PP असतील, रोटरियन सदस्य असतील, ज्यांची एक्सपर्टिटीज आहेत, फॉर एक्झाम्पल शैलेशभाई आहेत, रेल्वे प्रवासी, रेल्वे या विषयामध्ये आहेत, तर असा एखादा कार्यक्रम की त्यांनी पास्ट PP म्हणून त्यांनी जर राबवला तर त्या कामाला अधिक वेटेज त्या ठिकाणी होईल. मी माझी ॲग्रिकल्चरमधली तज्ज्ञता आहे किंवा ज्याला आपण गेटिंग ऑन the DISE, व्यासपीठावरून बोलताना किंवा संवाद साधताना जे असे व्यक्तिमत्वासाठी विषय महत्त्वपूर्ण आहेत, अशाची सुद्धा एखादी कार्यशाळा जर गौरीबाबी आपण त्याच्या ठिकाणी जर घेतली, त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट विद्यार्थ्यांसाठी आणि त्या फॅमिलीसाठी होऊ शकतो. म्हणजे स्वतःला आधी सक्षम बनवणं आणि त्यामार्फत इतरांना आपण प्रबोधन करणं, प्रशिक्षित करणं, हा जर गोल आपण काही त्याच्यामध्ये ठेवले, विशेषतः आता ॲग्रिकल्चर्समध्ये पाऊस खूप चांगला झालेला आहे, वर्षभर आपल्याकडे पाण्याची परिस्थिती चांगली झाली आहे. एकूणच परिसर जर आपण पाहिला तर अतिशय आनंदी आणि एक सौंदर्यपूर्ण वातावरण आपल्या परिसरामध्ये आहे. तर अशा निमित्तानं जर आपण ॲग्रिकल्चर जर राबवले, आता माझा विशेषतः नर्सरीतला जो अनुभव सांगतो, आता बहुतेक ठिकाणी महिला आता स्वतःच्या फार्म्समध्ये लीड घेत आहेत, फार्मर प्रोड्युसिंग कंपन्या त्यांनी काढलेल्या आहेत, बचत गटांच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग आहेत. बचत गट असा एक विषय आहे, विशेषतः इनरव्हीलसाठी माझी एक विनंती आहे, तर या बचत गटांच्या महिलांबरोबर जर काम केलं तर आपल्या रोटरीची पब्लिक इमेज आहे, जे डॉक्टर साबूंनी आता एक टार्गेट ठेवलेलं आहे पब्लिक इमेजसाठी, ते खूप चांगल्या पद्धतीनं आपण फुलफिल करू शकू, पूर्ण करू, असं मला आत्मविश्वास त्या ठिकाणी वाटतो. हे छोटे छोटे विषय जर आपण घेऊन चाललो, ज्या विषयामध्ये फार काही काथ्याकूट करावं लागणार नाही, ज्याची त्याच्या विषय तज्ज्ञतेला आपण त्याला सन्मान देऊन कामाला म्हणजे त्यांना आमंत्रित केलं तर विषय अतिशय पद्धतीने हाताळतील. दोन्ही व्यक्तिमत्व अतिशय विनम्र आहेत, विनयशील आहेत आणि एकूणच तुम्हाला सांगतो सगळ्यांना काम एकत्र घेऊन काम करणं त्यांना सोपस्कर आहे. पाच पीपींचा अनुभव आणि नवोदितांचा आपल्या रोटरीतल्या सदस्यांचा अनुभव एकत्र, जसं अशोकभाईंनी म्हटल्याप्रमाणे की आता कुठेतरी थोडीशी काट टाकून नव्यानं परत एकदा रोटरीच्या आपल्या बार्शी क्लबला सुरुवात करावी लागणार आहेत. सुदैवाने साम्राज्य आता रिटायर म्हणणार नाही मी त्यांना तिथं, पण LICच्या कामातनं ते मुक्त झालेले आहेत आणि प्रचंड असा वेळ त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळं त्या वेळेचा सदुपयोग करून घेण्याची सुद्धा जबाबदारी विशेषतः गौरीबाबी त्यांचा उपयोग करून घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि असे गोल सेट करून काय केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे या उक्तीप्रमाणे आपण काम करू, आपल्या बार्शी रोटरी क्लबचा ठसा संबंध डिस्ट्रिक्ट आणि RIमध्ये आपण उमटू एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय.
कारण का प्रेसिडेंट आणि हे काहीच नाही, मागच्या वर्षीपासून आपलं ट्रेनिंग नाही, काहीच नाही. तर चालू वर्षी आपण नवीन प्रेसिडेंट लवकर करूयात, कारण का ट्रेनिंग is important. पेटसेट. प्रथमतः सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आज आहे डॉक्टर्स डे आहे, प्रोफेशनल डे आहे, त्यानिमित्त सर्व डॉक्टर ते करा. आत्ताच इथं विषय चालू होता की रोटरीमध्ये लोक येत नाहीत, राजीनामे पाठवतात. आणि मी एक सांगू इच्छितो माझ्या 15 ते 16 वर्षाच्या रोटरीच्या प्रवासामध्ये की आनंद हा रोटरीच्या माध्यमातून घ्यायचा असतो, स्वतः घ्यायचा असतो आणि रोटरीच्या माध्यमातून आनंद द्यायचा असतो, तेव्हाच तो आपल्याला आनंद मिळतो. तर राजीनामा वगैरे हे म्हणजे स्वतःला प्रतिष्ठा मिळावी म्हणून त्याचा वापर करू नये असं मलाही वाटतं. तर रोटरीच्या माध्यमातून निश्चित आनंद मिळतो, 100% सत्य. आणि आनंद स्वतः घ्यावा लागतो हे 100% सत्य. आणि दुसऱ्याला आनंद जर दिला तरच आपण त्याच्यामध्ये आनंदी राहतो. काल आपण मॅच बघितले, एक winner says there is no problem. जो जिंकणारा असतो त्याला कधीच प्रॉब्लेम दिसत नाही आणि लुजर जो असतो एक विनर. असे हे चार व्यक्तिमत्व आज इथं या पदावर बसलेले आहेत, हे विनर आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम दिसणार नाहीत. आणि एखादं आपण पाऊल पुढे टाकलं त्याच्याबरोबर डाव पाऊल पण पुढे येतं. आणि एखाद्या चांगल्या कामासाठी जर आपण जेव्हा पाऊल पुढे टाकतो निश्चितच आपल्याला यश मिळतं, मग ते कुठले क्षेत्र असू द्या. या रोटरीच्या माध्यमातून यावर्षी आपण चांगलं काम करूया, तळागाळातील लोकांना जिथं खरी गरज आहे तिथं आपण काम करूया. आणि यावर्षीची BOD लवकर तयार करूया. ट्रेनिंग सेशनला अशोक आहे, मी आहे. Training is important. नाही समजा तुमची टीम तयार आहे, सैन्य तयार आहेत, पण जोपर्यंत बँड वाजत नाही तोपर्यंत तयार होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे तयार होण्यासाठी, काम तयार होण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता आहे. आणि असे व्यक्तिमत्व रोटरी क्लबमध्ये फार भारी आहे आणि त्यातल्या त्या आपल्या बार्शी क्लबमध्ये फार भारी आहे. त्यातल्यापैकी अशोकभाई हड्ड्याचा आपण काहीच उपयोग करून देत नाही. त्यांच्याकडे खूप नॉलेज आहे अशोकभाईकडं. त्यांचं खरं ट्रेनिंग म्हणून त्यांना जर घेतलं तरी चालेल. खूप चांगले अशोकभाई हड्डा, कारण की मी जेव्हा डिस्ट्रिक्टला जातो त्यावेळेस अशोकभाईचं फार नाव निघत जात असतं.
हे केलेलं नाही, तर आपण याचा उपयोग करूयात. वार्षिक रोटरी क्लबचं नाव म्हणजे फारच हे झालेलं आहे, तर आपण या क्लबसाठी एक चांगलं काम करूया. आणि न्यू मेंबरशिप जे म्हटलेलं आहे तुम्ही घेऊयात आपण. इंटरव्ह्यूशिवाय कोणालाही आपण क्लब मेंबरशिप न देता कामा नये. रिटेन्शन करायचं म्हणजे त्यांच्या पाठीमागं पडायचं नाही किंवा त्यांना सगळं सारखं फोन करू नका. त्यांना फक्त रिटेन्शनचं एक महत्त्व सांगा आणि गेलेले मेंबर्स कशा आत येतील ते बघूयात. नवीन मेंबर्स जास्त करणं म्हणजे जो प्रयत्न करावा लागणार आहे आपल्याला, त्याच्याऐवजी जे मेंबर गेले आहेत त्यांना रोटरी माहिती आहे, तर त्यांना आपण आत आणण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना आपण आत घेतो याचा अर्थ आपण त्यांना शरण जातो असं नाही, त्यांना उपयुक्तता सांगूया आपण आणि रोटरी मेंबर जास्त वाढवूयात. जी रोटरी अशोकभाऊ अड्ड्याच्या काळात होते किंवा माझ्या काळामध्ये 108 मेंबर होते, आज ते मेंबर आपले 50पर्यंत आलेले आहेत. न्यू मेंबर्स न्यू आयडिया ही कल्पना आपण राबवूयात. तुमच्या कार्यकाळाला माझ्या शुभेच्छा. आता मलाही काही काम नाही आहे, आहे थोडंफार माझं मी करत जाईन. करतोच ते अजून जास्त जास्त करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. तुम्हाला यावर्षी
आज आपण डॉक्टर्स डे पण सेलिब्रेट करतोय, तर मी काबरा सरांना विनंती करतोय की त्यांनी पुढे यावे.
दोन दिले पाहिजे.
आधी अध्यक्ष बोलतील.
1 जुलैपासून चालू होणाऱ्या नवीन वर्षामध्ये मी सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते. नूतन अध्यक्षा अतुलजी, सेक्रेटरी कौशिकजी, सर्व रोटेरियन आणि सर्व माझी सेक्रेटरी मोना भाभी आणि सर्व इनरव्हील सदस्य आणि सर्व रोटेरियन्स, डॉक्टर्स डे आणि CA डेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. यावर्षीची अध्यक्ष या नात्याने खरं तर खूप मोठी जबाबदारी माझ्यावर माझ्या सर्व मैत्रिणींनी टाकलेली आहे आणि ती सार्थपणे पार पाडण्याचा मी वर्षभर प्रयत्न नक्कीच करेन. तर आमच्या हार्टबीट ऑफ ह्युमॅनिटी या थीमच्या माध्यमातून आणि असोसिएशनचे गोल जे आहेत आमचे रीच अँड इन्स्पायर या गोलच्या थ्रू तळागाळातील सर्व मदत म्हणजे जे समाजाने खरंच उपेक्षित घटक जो आहे त्या घटकापर्यंत पोचण्याचा प्रयत्न यावर्षी नक्कीच माझा राहील.
रोटरीचे आपण अशोक काका आणि सावळे सर, शामराज सर यांचं मार्गदर्शन जर आपण घेतोच आहोत आणि आलेली मरगळ झटकून पुन्हा एकदा आपण नव्यानं कामाला लागू ही सदिच्छा या गोमातेच्या चरणी व्यक्त करते आणि 5001 इनरव्हीलकडून या गोरक्षणला देणगी जाहीर करते आणि थांबते. धन्यवाद.
गुड मॉर्निंग, गौ माता की जय and best wishes new presidents और सेक्रेटरीज के लिए. एंड ये जो थीम है रिच एंड इंस्पायर, उस पे से ही समझ में आता है कि जहाँ ज़रूरत है वहाँ हमें मदद के लिए पहुँचना है. वही तो सोशल वर्कर्स का काम होता है जो हम हमेशा करते हैं. बट एक कहना चाहूँगी, यूनिटी जहाँ होती है वो स्ट्रेंथ होती है. तो मैं चाहूँगी कि रोटरी और इनरव्हील मिलकर अगर एक साथ अच्छा काम करेंगे तो शायद हम आगे कुछ और अच्छा दे पाएंगे. मतलब सोशल वर्किंग हम करते ही है, अलग अलग से करेंगे तो छोटा छोटा कर पाएंगे, बट साथ मिलके करेंगे तो शायद हम कुछ ज़्यादा मदद कर पाएंगे. तो I request Rotarians plus Inner Wheels, हम मिलकर काम करेंगे तो हम कुछ अच्छा रिजल्ट दे पाएंगे, आउटपुट अच्छा रहेगा उसका. एंड परिंदों को दी नहीं जाती ऊंचान आसमानों की, हमें आसमान का वो सितारा बनना है सोशल वर्कर बनकर जो ज़मीन से उसकी चमक दिखे. तो so I wish all of them best of luck and happy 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 year. Don't be stressful, थोड़ा सा एंजॉय करते हुए जर्नी करना, because I know presidential year थोड़ा सा स्ट्रेसफुल होता है, बट उसे एंजॉय भी करना आता है. काफ़ी कुछ सीखने मिलता है हमें, बहुत कुछ. ये करने के बाद हम इंडिविजुअली भी भले ही क्लब के थ्रू या ना थ्रू, सोशल वर्किंग से एक अटैचमेंट हो जाती है. भले ही थोड़ी थोड़ी छोटी छोटी करते हैं, बट हम करना सीख जाते हैं. तो ये बहुत अच्छी सीख है जो सोशल क्लब से ही हमें मिलती है. So thank you, thank you so much and best of luck काम के लिए.
शुभप्रभात. सन्माननीय रोटरी अध्यक्ष, सेक्रेटरी, इनरव्हील अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व रोटरियन आणि इनरव्हील सदस्य, सरत्या वर्षाकडे पाहताना एक खंत राहिली. अदर कमिटमेंट काय असल्यामुळे थोडा वेळ देऊ शकलो नाही, पण त्यातल्या त्यात खरोखर गेल्या 20 वर्षामध्ये रोटरी ऑर्गनायझेशनमध्ये असताना सुद्धा ह्या वर्षामध्ये रोटरीचं खरोखर महत्त्व कळलं. कोणी नेतृत्व करो न करो, पण रोटरीचं काम कंटिन्यू राहतं, हे या वर्षामध्ये खूप सुंदर अनुभव आला. आणि जरी काही वेळ देऊ शकलो नाही, कमी वेळ देऊ शकलो, तर मग खूप काही गोष्टी करू शकलो. जसं विनिता भाभी म्हटल्या, इनरव्हील बरोबर काही करता येईल का, तर आपण महिला दिनानिमित्त महिला क्रिकेट केला होता, खूप एन्जॉय केला सर्वांनी. अशा बरेच प्रोजेक्ट आपण बरोबर करू शकतो आणि केलेच पाहिजे आता, कारण काळमानाप्रमाणे एक दोन तीन ऑर्गनायझेशन एकत्र येऊन रोटरी, रोटरॅक्ट, इनरव्हील किंवा लायन्स एकत्र येऊन आपण बरेचसे प्रोजेक्ट यावर्षी केलेले आहेत. तर तसे करायला हरकत नाही. खूप सुंदर प्रोजेक्ट होतात. या वर्षासाठी नवीन पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही सर्व रोटरियन बरोबर आहोतच. शिवाय नवीन रोटरियन तुम्ही जर इन्व्हाइट करत असाल तर खरोखर खूप चांगली गोष्ट आहे. जरी काही गोष्टी आपल्याला यापूर्वी अनुभव आला असला, त्यातनं शिकून नवीन मेंबर घेताना खूप व्यवस्थित पडताळून घ्यावं, पण खूप काही त्यामध्ये हे करायचं आवश्यकता नाही. तर त्याच निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सन 2024-25चे रोटरी अध्यक्ष कल्याणी, सेक्रेटरी कौशिक, इनरव्हीलच्या अध्यक्षा गौरी भाभी रसाळ आणि सेक्रेटरी मोना भाभी गुंदेचा, आज तुम्हाला या आपल्या पदाच्या त्या कारकिर्दीसाठी या सर्व आमच्या रोटरी परिवाराच्या आणि बागमार परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. रोटरीबद्दल आणि इनरव्हीलबद्दल बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. रोटरी एन्जॉय करायची आहे, रोटरी समाजसेवा करायची आहे, रोटरी मित्र परिवार वाढवण्यासारखी एक चांगली संस्था आहे. काही कारणं, काही हा आपण अभ्यास आता करण्याची वेळ नाही आहे, परंतु ही संस्था गेली 75 वर्षापासून आहे आणि ज्या लोकांनी ही वाढवली त्यांच्याकडे बघितलं तर मग आज आपण कुठंतरी कमी पडतो आहे. कारण आज आपण इतके तरुण असतानासुद्धा आपण रोटरीला का मरगळ आणली ह्याचाही अभ्यास करायची वेळ आहे. परंतु आता न करता आता कल्याणी, कौशिक, गौरीभाभी आणि मोनाभाभी ह्या सर्वांनी ह्या जबाबदारी घेतलेल्या आहेत. आपण इथं आलेल्या सर्व मेंबर्सनी त्यांना अशी साथ द्यायची आहे की त्यांना कुठल्याही कामाचा स्ट्रेस येता कामा नये. आणि जर ह्या पद्धतीने आपण काम केलं तर आपण नक्कीच आपल्या रोटरीची इमेज समाजामध्ये तळागाळामध्ये वाढेल. आता अशोकभाऊनी आता पोलिओ करेक्टिव्ह कॅम्पचा उल्लेख केला. खरंच माझ्या काळामध्ये, त्याच्या काळामध्ये आम्ही दरवर्षी 5-6 वर्षात तो कॅम्प घेतला. पण तो कॅम्प घेतल्यानंतर त्या जे लहान मुलं, म्हणजे आपला हा जो भाग आहे, पोलिओ करेक्टिव्ह कॅम्प घेण्यासारखा कॅम्प काय आहे की हे जो घरातल्या घरात लग्न होणे म्हणा, हा जो काम त्याचा कुठला तरी त्याला शब्द आहे, ह्याच्यामुळे आपला तो पॅच मोठा आहे. तो 1 वर्षाची, 3 वर्षाची बालक ज्यावेळेस अशी वेडीवाकडी येतात आणि ते सरळ चालत जातात चौथ्या पाचव्या दिवशी, अशी जी ऑपरेशन आपण आपल्या पाटील डॉक्टरच्या तिथे मामा जगदाळेकडे केली, 30-30 ऑपरेशन केली. एक एक ऑपरेशनला जर आपण 50,000 जर 40,000 30,000 जर आपण केले ते 7 ते 8 लाखाचा प्रोजेक्ट होतो, पण आपल्याला खर्च काय 50 ते 60 हजार. असे प्रोजेक्ट आता आपल्याला मेगा प्रोजेक्टकडेच लक्ष द्यायची गरज आहे. छोटे छोटे प्रोजेक्ट आता काही जरुरी बी नाही आहे. समाजामध्ये सरकारकडनं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, परंतु त्यासुद्धा गोष्टी आपल्याला ह्या प्रोजेक्टकडे लक्ष द्यायचं. समाजामध्ये काय जरुरी आहे, काय करायचं, ह्या सगळ्या पद्धतीने आपण काम करूया आणि आपल्या इनरव्हील क्लब म्हणा, रोटरी क्लबची आपण उंची वाढवूया. हे झालं आपल्या रोटरीबद्दल. आपण आपल्या मीटिंगमध्ये कितीही बोलू, त्याच्यानंतर बार्शी गोरक्षण मंडळबद्दल मी दोन शब्द बोलतो. ही गेली 100 वर्षापासून ही संस्था आहे. गोरक्षाचं हे फार मोठं काम ह्या संस्थेतर्फे केलं जातं. सर्व बार्शी शहरातली निरनिराळी मंडळी ह्यामध्ये सभासद आहेत, सेक्रेटरी, अध्यक्ष यांनी कारकीर्द सांभाळलेली आहे. आज संस्थेकडे 200 जनावरं आहेत, पद्धतशीर काम चालू आहे. आमचे काका सेक्रेटरी आहेत, बाळासाहेब आडके अध्यक्ष आहेत, बाकी बरेचसे मेंबर्स त्यांचे आहे. तर आपण ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्पन्न नाही आहे. गो सांभाळले जातात. जे काही समजा नैसर्गिकरित्या जे दूध होतं आहे 5-25 लिटर, 30 लिटर, तेवढंच ते दूध बार्शी शहरातील ज्यांना जे गरज आहे, लहान मुलांना प्राधान्य ते दिलं जातं. अगोदर 4 लिटर, 2 लिटर, 1 लिटर असे कोणालाही दिलं जात नाही. एक एक पावशेर, दोन दोन पावशेर दूध हे सगळ्यांना सकाळी आपण आलो तर तुम्हाला सगळ्याला ते पाहायला मिळेल इथं. अशा पद्धतीने गेली 100 वर्षापासून यांचं काम चालू आहे. आणि आपण दरवर्षी आपल्या जे वर्ष आहे 24-25 यांची 5,000ची कायमची एक पावती आहे, ते आपण नेहमीच करतो. त्या पद्धतीने आज बऱ्याचशा लोकांनी आत्ता देणगी दिलेली आहे, ते एकत्र करून ते आपण एक पावती त्यांना देऊया आणि त्यांच्या गोशाळेला वेळोवेळ भेट देत जावा, कारण का संस्थेची प्रगती ही आले गेल्याशिवाय होत नसते. त्यामुळं आपण सगळ्यांनी यावं. आता संस्थेने बी आत्ता एक 10-15 एकर जमीन का कोणत्या गाव तांबेवाडीला घेतलेली आहे. काही भाकड जनावरं ते तिकडे घेऊन जायचं त्यांचा प्लॅन आहे. आणि अशा पद्धतीने ही 100 वर्षाची असणारी संस्थेमध्ये आपण इथं आलात आणि गाईचं आणि गोमातेच्या पूजनाने आपला दिवस साजरा केला आहे प्रथम दिन. त्या सर्व आमच्या बार्शी गोरक्षण मंडळातर्फे तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे 365 दिवसाचं वर्ष मोठ्या आनंदाने समाजसेवे व्रत घेऊन चालो ही गोमातेचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
की आमचे प्रेसिडेंट अतुलभाई यांनी आभार प्रदर्शन करावे. तसेच
आजच्या या रोटरीच्या नवीन वर्षासाठी आपण सर्व रोटरी मेंबर, इनरव्हील मेंबर सगळे उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. ह्या वर्षी रोटरीची theme the magic of Rotary आहे, तर त्याप्रमाणे आपण खरंच ह्या वर्षी रोटरीला एक मॅजिकप्रमाणेच बघून त्या पद्धतीनं आपण नेण्याचा प्रयत्न करू रोटरीचा. आणि परत एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले धन्यवाद.
शुभेच्छा. Thank you.